लोकांचे मृतदेह सापडले बरं का, त्यांच्याविषयी त्यांच्या मनात संवेदना नाही. आज जाऊन कदाचित तिथे नाटक करतील ते नेहमीप्रमाणे, अश्रू ढाळतील. तिथे जिथे मुंबईत मोदी जातील किंवा MAHARASHTRA त मोदी जातील तिथे तिथे भाजपचा पराभव नक्की आहे. हे मी अत्यंत जबाबदारीनं सांगतो. MAHARASHTRA च्या जनतेने एक निर्णय घेतलेला आहे. उमेदवार कोण भाजपचा किंवा त्यांच्या शिंदे मिंदे गटाचा, अजित पवार गटाचा वगैरे बघत नाहीत. मोदी नको, मोदी गो बॅक ही गावागावातली घोषणा आणि गर्जना आहे. तुम्ही पत्रकारांना सुद्धा लक्षात आला असेल. आतापर्यंत झालेल्या निवडणुका किंवा मतदारसंघ जे जिथे निवडणुका झालेल्या आहेत, मतदान झालंय, तिथल्या नव्वद टक्के जागा महाविकास आघाडी जिंकते. मुंबई आणि आता <clears throat> Thane असेल, कल्याण डोंबिवली असेल, भिवंडी असेल, नाशिक असेल, दिंडोरी असेल, यातल्या बहुसंख्य जागा महाविकास आघाडी तिथे विजय प्राप्त करते. नरेंद्र मोदींनी आलं पाहिजे, मोदींना कळलं पाहिजे आपला ब्रँड खतम झाला आणि चार जून नंतर झोला घेऊन त्यांना हिमालयात जायचं आहे. ती व्यवस्था MAHARASHTRA करेल.
प्रफुल्ल पटेलने काल जिरे टोप घातला होता, नरेंद्र मोदींना जिरे टोप घातला होता पंतप्रधान.
जिरे टोप घातला, त्याच्यावरून वाद सुरू झाला.
प्रफुल्ल पटेल ज्यांच्यावर खुद्द नरेंद्र मोदींनी दाऊदशी व्यवहार केल्याचा आरोप केला होता, मी नाही, प्रधानमंत्री मोदींनी इक्बाल मिर्चीचे कसे संबंध आहेत प्रफुल्ल पटेलांशी, दाऊदशी कसा व्यवहार केला, कुछ लोग मिर्ची के साथ कैसे व्यवहार करते हैं, हे ज्या प्रधानमंत्र्यांनी सांगितलं त्या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी त्याच मिरचीवाल्याकडून छत्रपती शिवाजी महाराजांना जो जिरेटोप असतो तो आपल्या डोक्यावर घालून घेतला. हा शिवाजी महाराजांचा अपमान तर आहेच, हा छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान आहेच, कारण मोदी रोज MAHARASHTRA चा अपमान करतायत, मोदी रोज MAHARASHTRA तोडण्याचं स्वप्न पाहतायत. आणि ज्या दाऊदचा आरोप मोदींनी केला त्याच व्यक्तीकडून मोदी शिवाजी महाराजांचे जिरेटोप घालून घेत आहेत. हा शिवाजी महाराजांचा सुद्धा अपमान आहे आणि MAHARASHTRA या घटनेकडे अत्यंत गांभीर्याने पाहतो.
सर, प्रफुल्ल पटेल ने पहनाया चोवीस टक्के मतदार, चोवीस टक्के उमेदवार हे बाहेरून आयात केलेले आहेत भाजपचे.
सर, उद्धव ठाकरेंनी मविआला फसवण्याचा प्रयत्न केला. हिंदीमध्ये झिरो प्रफुल्ल पटेल ने पहनाया प्रधानमंत्री को छत्रपति शिवाजी महाराज का जो जीरो टोप होता है वो।
देखो, किससे पहनाया? जिस प्रधानमंत्री जी ने, जिस प्रफुल्ल पटेल, प्रफुल्ल भाई पटेल के ऊपर दाऊद से रिश्ता है उनका, दाऊद के साथ व्यवहार है उनका, व्यापार है उनका, बिजनेस है उनका, इकबाल मिर्ची, वो नाम लेकर प्रफुल्ल पटेल के ऊपर हमला किया था नरेंद्र मोदी जी ने, हमने नहीं. वही उसी प्रफुल्ल पटेल जी के साथ कल थे और उसी प्रफुल्ल पटेल ने नरेंद्र मोदी जी को छत्रपति शिवाजी महाराज की जो जिरे टोप पगड़ी होती है स्पेशल, वो हम किसी को सर पर नहीं देते, महाराज की सम्मान प्रतिष्ठा है, वो मोदी जी के सर पर डाल। प्रफुल्ल भाई को ये अधिकार किसने दिया? किसने दिया कि MAHARASHTRA की तरफ से छत्रपति शिवाजी महाराज की पगड़ी जीरे टॉप नरेंद्र मोदी जी के सर पर डाले? ये शिवाजी महाराज का अपमान है और MAHARASHTRA का अपमान है. नरेंद्र मोदी और प्रफुल्ल पटेल दोनों ने मिलकर ये अपमान किया है. मैं इतना ही कहूंगा.
सर सर भाजपमध्ये
कोरोना कोरोना काळात केलेल्या कामाचं सर्व क्रेडिट जे आहे ते धारावी पॅटर्न म्हणून उद्धव ठाकरेंनी एसी मध्ये बसून घेतल्याचा टीका हे राहुल शेवाळेंनी केलेली आहे. स्वतःच्या कामाची क्रेडिट उद्धव ठाकरेंनी घेतले असं त्यांचं मत आहे.
हो, घेतलं ना, घेतलं ना. मुख्यमंत्री होते ते, त्यांच्या नेतृत्वाखाली धारावीमध्ये धारावी पॅटर्न राबवला गेला. त्यांच्या नेतृत्वाखाली धारावीतून करोना हद्दपार झाला आणि त्याचं श्रेय डब्ल्यू एच ओ जागतिक आरोग्य संघटनेनं राज्याच्या मुख्यमंत्र्यांना दिलेलं आहे. त्याच्यामुळे कोणाच्या सर्ट-, सर्टिफिकेटची गरज नाही. Thank you.
फडणवीसांनी आरोप केले की महाविकास आघाडीला पाडण्याचा प्रयत्न केलेला आहे.
सर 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 भाजपचे चोवीस टक्के उमेदवार आहेत. भाजप भाजपचे एक मिनिट, एक थांबा ना सर.
महाविकास आघाडीला पाडण्याचा प्रयत्न.
भाजपचे चोवीस टक्के उमेदवार देशभरात हे आयात केलेले आहेत. चारशे पस्तीस पैकी एकशे सहा उमेदवार हे भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर दिलेलं त्यांना तिकीट आहे.
हो, मग भारतीय जनता पक्ष ओरिजिनल कुठे आहे? नकली आहे ना. हा नकली भारतीय जनता पक्ष आहे. त्यांच्याकडे स्वतःचं काय आहे? काहीच नाही. सगळा एक्सपोर्ट इम्पोर्ट माल आहे त्यांच्याकडे. स्वतःचं काय आहे? एक दिवस नरेंद्र मोदी सुद्धा एक्सपोर्ट होतील हिमालयात परवा, पहा तुम्ही.